नमस्कार मित्रमैत्रिणींनो, नमो बुद्धाय. मित्रांनो, भगवान बुद्ध एकदा नालंदा इथे विहार करत होते. त्यावेळेला तिथे एक जो त्यांचा फॉलोअर होता, अनुयायी, तो आला आणि तो म्हणाला की भंते, ब्राह्मण जे आहेत ते आम्हाला सांगतात की तुम्ही अशी अशी प्रार्थना करा, असं क्रियाकर्म करा, आम्ही तुम्हाला स्वर्ग मिळवून देऊ, आम्ही तुम्हाला चांगल्या गोष्टी मिळवून देऊ. तुम्ही तर अरहंत आहात, तुम्ही भगवान झालेले आहात, भगवान अवस्थेला प्राप्त झालेले आहात, सम्यक समृद्ध आहात, मग तुम्ही पण असं करा आणि या स्वर्गाची प्राप्ती करून द्या. <clears throat> तर भगवान त्यांची एक स्टाईल असायची की ते कुठल्याही गोष्टीचं स्पष्टीकरण हे त्या व्यक्तीला प्रतिप्रश्न करून, उदाहरणं देऊन मग करायचे. तर त्यांनी त्याला बोलवलं आणि ते म्हणले की मी तुला विचारतो, त्या प्रश्नाचं तुला जे योग्य वाटेल ते उत्तर दे. ते म्हणतात की एखादी व्यक्ती जर हिंसा करते आहे, चोरी करते आहे, व्याभिचार करते आहे, खोटं बोलते आहे, चुगली करते आहे, कठोर बोल बोलते आहे आणि लोभी आहे, नीच कृत्य करतं, मिथ्यादृष्टीवाला आहे आणि अशा व्यक्तीने जर खूप प्रशंसा केली, हात जोडले, निवेदन केलं आणि म्हटलं की हे परमेश्वर, हे परमात्मा, हे ईश्वर, मला तू या सगळ्यातून मुक्त करून स्वर्गाची प्राप्ती करून दे, मला सद्गती मिळवू दे, अशी जर प्रार्थना केली तर ती प्रार्थना केली तर तो असा व्यक्ती की ज्याने निगेटिव्ह गोष्टी केलेल्या आहेत तो त्याला चांगल्या गोष्टी मिळतील का, की तो खाली जाईल आध्यात्मिकदृष्ट्या? तर तो जो त्यांचा अनुयायी असतो तो म्हणतो की नाही म्हणते, याला वर जागा मिळणार नाही, आध्यात्मिकदृष्ट्या हा खाली जाईल. मग तसंच दुसरा प्रश्न ते त्याला विचारतात की एखादा जलाशयामध्ये जर एक मोठा दगड सोडून दिला तर तो दगड तुम्ही कितीही त्याची प्रार्थना केली, त्या जलाशयाची प्रार्थना केली किंवा निसर्गाची व कोणाचीही प्रार्थना केली, देवाची, ईश्वराची, आणि जर म्हणलं की हा दगड वर यावा तर तो येईल का? तर तो म्हणतो भंते नाही येणार म्हणे, हा प्रकृतीचा नियम आहे. तसं एखादा व्यक्ती जो खूप हिंसा करणारा आहे, त्याने आयुष्यभर खूप हिंसा, जीव मारलेले आहेत, अशा व्यक्तीने जर नुसतेच हात जोडले आणि तो म्हणला की मला स्वर्ग मिळो, मला नरक नको, मला मेल्यानंतर माझी प्रगती हो, अधोगती होऊ न व्हायला नको, तर असं शक्य आहे का? ते म्हणतात नाही, असं नाही शक्य आहे. एखाद्या जलाशयामध्ये जर आपण एक घागर ठेवली आणि तिच्यात जर तूप टाकलं किंवा तेल टाकलं आणि ती त्या जलाशयात टाकून जर ती फोडून टाकली आणि दुसऱ्या घागरीमध्ये दगड टाकले आणि ती पाण्यात टाकून ती फोडून टाकली तर दगड खाली जातील आणि तेल आणि तूप जे आहे ते वर येईल, कारण हा निसर्गाचा नियम आहे. तसंच हे जे कर्म ज्याने जसे केलेले असतील तशीच त्याला गती मिळेल. ही कुठल्याही प्रार्थनेने किंवा कुठल्याही कर्मकांडाने किंवा कुठल्याही देवा परमेश्वराला खुश केल्याने, त्याचे भजन केल्याने, त्याचं कीर्तन केल्याने कुठलाही फायदा होत नाही. जे काय व्हायचं आहे ते तुमच्या कर्मानेच तुम्हाला एकतर सुगती मिळेल किंवा दुर्गती मिळेल, असं भगवान बुद्ध त्याला सांगतात. तेव्हा थोडक्यात असं की कुठल्याही प्रार्थना ज्या असतात या काम करत नाहीत, तर आपले कर्म काम करतात की आपण कर्म कसे केलेले आहेत, आपण कर्म चांगले केलेत की वाईट केलेत, चांगले करत आहोत की वाईट करत आहोत आणि चांगले करणार आहोत की वाईट करणार आहोत, याच्यावर आपली सद्गती किंवा दुर्गती आहे. कोणत्याही प्रार्थनेने किंवा काही वाहिल्याने देवाच्या मूर्तीसमोर किंवा देवाच्या नावाने किंवा काय असं केल्याने कुठलंही काही प्राप्त होत नाही, असं भगवान बुद्ध म्हटले आहे. Hope this is useful. भेटूयात पुन्हा एखाद्या व्हिडिओमध्ये.